ज्या पद्धतीनं तुमच्या पक्षाच्या बाहेर गेल्यानंतर लोक अचानकपणे एका कुटुंबातील लोक असं वेगवेगळं बोलू लागले, ते बघून तुम्हाला काय वाटतं?
नाही, दुःख वाटतं, साहजिक आहे की ज्या माणसाने कुटुंबाला रेकग्निशन दिलं, ज्या माणसाने ओळख दिली, त्या माणसाचं अस्तित्वच पुसण्याचं जर काम कुठनं होणार असेल, आणि ते पण कुटुंबातल्या माणसाकडनं, म्हणजे मला नेहमी विचार येतो की शरद पवार माणूस नाही असं तुम्ही समजता का? त्याला हृदय, त्याला मन, त्याला बायको काय नाही असं तुम्हाला वाटतं का? त्याला दुःख होत नसेल असं तुम्हाला वाटतं का? त्याचे अश्रू दिसत नाहीत. मी त्यांना रडताना बघितलं आहे, मी बघितलेलं आहे,
तुम्ही शरद पवारांना महाराष्ट्रातल्या कोणीच बघितलेलं नाही आहे चित्र.
मी बघितलंय ज्यांच्या डोळ्यातल्या तो माणूस इतका स्वतःला कब्जात ठेवतो की माझ्या भाषणाच्या सांगलीतल्या एका माझ्या भाषणात मी असाच इमोशनल बोललो होतो, इथे अश्रू दिसले, पण त्यांनी ते अशी दाबून ते अश्रू बाजूला केले. आत्ता एक यांनी श्रीनिवास पाटलांनी एक कविता म्हटली. अहो तो माणूस आहे हो, संवेदनशील आहे. संवेदनशील होता म्हणून लातूरच्या भूकंपामध्ये 45 तिथे दिवस तिथे राहून त्यांनी घरं उभी केली हो. बॉम्बलास्टमध्ये प्रत्येक बॉम्बच्या ठिकाणी गेले, हॉस्पिटलमध्ये गेले. तो संवेदनशीलच आहे.
तुम्ही भावनिक राजकारण करताय असा आरोप करतायत ना पण अजित पवार.
तेव्हा अजित पवार काय आरोप करतात ह्याला मी शून्य किंमत देतो, किंवा त्यांचा गट काय काय आरोप करतो त्याला मी शून्य करून देतो. माझ्या भाषेत सांगायचं, चल हवा येऊ दे. जेव्हा माझं भावनिक नातं नसतं, माझं भावनिक नातं हे पैसे, पद ह्याच्याशी नाही. मला काही शरद पवारांनी पद पैसे दिलेले नाही. मी त्यांच्या संघटनेत खूप उपभोगलेलं आहे. संघटना आणि सत्ता ही खूप वेगळ्या गोष्टी आहेत. अजित पवारांनी कायम सत्ता उपभोगली, ते कधीच संघटनेत आले नाही. आणि आम्ही कायम संघटनेत राहिलो, आम्ही सत्तेच्या जवळ गेलोच नाही. हा फरक आहे मानसिकतेतला. हा विचारांचा संघर्ष असतो जेव्हा तुम्ही संघटनेतनं पुढे जाता तेव्हा. आम्ही संघटनेतनं आलो असल्या कारणाने आम्हाला शरद पवारांना सोडावंसंच वाटत नाही, कारण का शेवटी आमच्यात त्यांचे विचार रुजलेले आहेत ना. शिव फुले शाहू आंबेडकर, शरद पवारांचं महिला धोरण, शरद पवारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यापीठाचं गेलेलं नामकरण, हे सगळे नजदीकच्या काळातले आहेत ना हे घटना.